या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर.
नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं.
हेडलाईन्सचे प्रायोजक होते Tizer, go royal with Oxford.
महायुतीच्या उमेदवाराला 2 लाखांचं मताधिक्य देणार, रवींद्र चव्हाण यांना विश्वास. आमदार वैभव नाईक मातोश्रीच्या पगारावर, नितेश राणे यांचं टीकास्त्र. आणि तरुणांना पर्यटनातून रोजगाराच्या संधी देणार, विनायक राऊत यांचं आश्वासन.
हेडलाईन्सचे प्रायोजक होते Tizer, go royal with Oxford.
आता पाहूया सविस्तर बातम्या.
निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या वैभववाडीत लक्ष्मी ॲग्रोफार्म घेऊन आलेत 58 प्लॉटचा गृहनिर्माण प्रकल्प. 12.5 एकरात होतोय प्रकल्प. स्वतःच्या हक्काचं घर, बंगलो बांधण्यासाठी सुवर्ण संधी. वास्तू प्रकल्पाची वैशिष्ट्य: 12.5 एकर एवढ्या प्रशस्त जागेमध्ये निसर्गाच्या सानिध्यात साकारणारा 58 प्लॉटचा शानदार निवासी वास्तू प्रकल्प. वाभवे वैभववाडी शहरालगत होतोय प्रकल्प. प्रकल्पांतर्गत सुनियोजित रस्ते, मुख्य रस्ता डांबरीकरण आणि अंतर्गत रस्ते संपूर्ण खडीकरण. प्रकल्पासाठी स्वतंत्र पाणीपुरवठा व्यवस्था. प्रकल्पासाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, विद्युत लाईन सुविधांसह तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके, 9921237811, 9021761357 आणि 9322696381.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात जो कोण महायुतीचा उमेदवार असेल त्याला 2 लाखांपेक्षा जास्त मताधिक्यानं विजयी करण्याचा निर्धार मेळाव्यात करण्यात आल्याचा दावा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी केला आहे. पाहूयात.
आपण सर्वांना माहीत आहे की आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे, आमचे सर्वांचे नेते आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामधील असणारे 48च्या 48 लोकसभा मतदारसंघ हे महायुतीच्या कार्यकर्त्यांनी एकत्रपणे तिथला असणारा महायुतीतला उमेदवार जिंकण्यासाठी त्या त्या ठिकाणी ज्या पद्धतीने एकत्र येऊन काम करायला हवं त्या संदर्भामध्ये सर्व महाराष्ट्रभर युतीचे कार्यकर्त्यांची आणि पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन मेळावे घ्यावे असे भारतीय जनता पार्टीच्या आणि महायुतीच्या सर्व नेत्यांनी आम्हाला सांगितलं. त्याचीच आज एक बैठक आज सिंधुदुर्गामध्ये झाली. या सिंधुदुर्गामध्ये अशीच बैठक सर्व महाराष्ट्रामधील असणाऱ्या सर्व ठिकाणी होते आणि महायुतीचा प्रत्येक उमेदवार जिंकणं, आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींना 400 पार करण्यासाठी NDAचा प्रत्येक खासदार जिंकणं हे अत्यंत गरजेचं आहे, याची आपणालाही सर्वांना कल्पना आहे. त्यामुळे त्या दिशेने कार्यकर्त्यांनी पावलं उचलली पाहिजे. या कोकणामध्ये जवळजवळ असणाऱ्या सर्व ज्या निवडणुका आहेत त्याला 34च दिवस आता शिल्लक राहिले, त्यामुळे त्या सगळ्या रचना त्या ठिकाणी बूथवरचा कार्यकर्ता हा एकत्रपणे त्या संपूर्ण निवडणुकीला सामोरा गेला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आज सगळ्या ठिकाणी चर्चा झाली.
उमेदवार केव्हा घोषित होईल?
लवकरच आपले नेते जे आहेत हे नेते या संदर्भातला योग्य तो निर्णय घेतील. तो महायुतीचा जो कोणी उमेदवार असेल, उमेदवार हा विक्रमी मताने जिंकून आला पाहिजे असा निश्चय आज महायुतीच्या या कार्यकर्त्यांच्या असणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी केला आहे. त्यामुळे त्यामध्ये आम्हाला यश आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद LIVEचं YouTube channel. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा.
केंद्रीय मंत्री नारायण राणे आणि उदय सामंत यांच्या भेटीसंदर्भात नितेश राणे काय म्हणाले पाहूयात.
सामंत कुटुंबीय आणि राणे कुटुंबियाचे हे राजकारणाच्या पलीकडचे संबंध आहेत. किरण सामंत असो, उदय सामंतजी असो ना, हे राणे साहेबांना वडिलांप्रमाणे मानतात, मान सन्मान देतात, असंख्य राजकीय सल्ले त्यांच्याकडून घेतात. म्हणून अशा पद्धतीची भेट आपल्या कौटुंबिक भेट झाली असेल, अधिकारवाणीची भेट झाली असेल तर त्याला राजकीय चष्म्यातून बघू नये. जसे निलेश आणि नितेश आहेत ना, तसंच राणे साहेबांसाठी किरण आणि उदय सामंत आहे. म्हणून उद्या अगर निलेश आणि नितेशांना भेटलं त्याला बंद दाराआड चर्चा म्हणत नाही. तसं उद्या काल जसे उदयजींना भेटले तसंच अधिकारवाण्यांनी भेटणार कौटुंबिक ती भेट होती.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद LIVEचं YouTube channel.
बेळगावात खरेदीसाठी ज्या ज्यावेळी याल त्या त्यावेळी खास आमच्या कलामंदिर सिल्क अँड सारीज या वस्त्र प्रावरणाच्या शोरूमला अवश्य भेट द्या. आमच्याकडे स्पेशल कांजीवरम, बनारसी, पैठणी, सिल्क साडीसह संपूर्ण भारतातील नामवंत अशा रेशमी आणि कॉटन साड्यांचा भंडार खुला आहे. ही जाहिरात नसून खास आमंत्रण समजावे. एक वेळ आवर्जून भेट द्या. पत्ता: कलामंदिर सिल्क अँड सारीज, समादेवी मंदिराशेजारी, समादेवी गल्ली, बेळगाव. संपर्क क्रमांक 9606080099, 8431843188.
वैभव नाईक हे मातोश्रीच्या पगारावरती आहेत अशी टीका नितेश राणेंनी केली आहे.
की वैभव नाईकांचा हा धंदा आहे, कारण का त्यांनी अगर सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत अगर राणे साहेबांचं आणि राणे कुटुंबाचं नाव घेणार नाही तर त्यांना मातोश्रीचा पगारच मिळणार नाही. म्हणून आपल्या पगारासाठी अगर कोण काय धावपळ करत असेल, फडफड करत असेल तर त्याला जास्त महत्त्व देण्याची गरज नाही. कुडाळ मालवणमध्ये आम्हाला खासदारकीच्या निमित्ताने मिळणारी लीड ही वैभव नायकाला ह्या निमित्ताने उत्तर असेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद LIVEचं YouTube channel.
चला उद्योजक बनूया. कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी. लक्ष्मी ॲग्रो फार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण, एक महिन्याचा प्रशिक्षण वर्ग, निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र, एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण. चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके 9921237811, 9021761357 आणि 9322696381.
येथील तरुणांना पर्यटनातून रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देऊ असं खासदार विनायक राऊत यांनी सांगितलं. मालवण तालुक्यातील प्रचारादरम्यान विनायक राऊत काय म्हणाले पाहूयात.
आजचा सातवा दिवस आहे. मी संपूर्ण लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक तालुक्यातील तालुकानिहाय दररोज 10 गावामध्ये जाऊन या खळा बैठका आम्ही सर्वजण घेत असतो आणि त्या गावातले शिवसेना, काँग्रेस, NCP, Sharad Pawar साहेब गट या पक्षाचे पदाधिकारी असतात, त्यांच्याशी संवाद साधतो आणि ही निवडणूक किती महत्त्वाची आहे देशाच्या अनुषंगाने ते आमच्या पदाधिकाऱ्यांना आम्ही समजून सांगतो आणि त्यानंतर त्याचबरोबर गावच्या अडीअडचणी, समस्या हे सुद्धा समजून सांगतो. एक जबरदस्त प्रतिसाद या खळा बैठकांच्या माध्यमातून येतोय. 8 तारीखला दुसरा टप्पा प्रचाराचा संपेल आणि त्यानंतर 16 एप्रिलला उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर 18 तारीखपासून शेवटचा प्रचाराचा टप्प्याला आम्ही सुरुवात करू.
माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे 28 एप्रिलला रत्नागिरीला येतील, 3 मेला कणकवली येथे असतील. आदित्यजी ठाकरे सुद्धा 4 मेला कोकणामध्ये आहेत आणि आघाडीचे नेतेसुद्धा येतील. अत्यंत उत्साहाने आणि विजयाच्या निश्चयाने आम्ही बाहेर पडलेलो आहोत आणि सर्वांनी ठरवलेलं आहे यावेळचा लोकसभेचा विजय हा किमान 2.5 लाखाच्या मताधिक्याने होणार. कोकणातल्या लोकांना आर्थिक रोजगाराची उपलब्धता हा सर्वात मोठा प्रश्न आहेच आणि तो द्यायचा असेल तर या कोकणाला पर्यटनाच्या सर्व सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याची नितांत आवश्यकता आहे आणि त्यासाठी या ठिकाणी अनेक मार्ग आम्ही सुचवलेले आहेत. त्यापैकी महत्त्वाचा जो उपक्रम आहे की प्रधानमंत्री स्वदेश दर्शन योजना टप्पा 2 ही या ठिकाणी सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमध्ये मंजूर झालेली आहे. त्या अनुषंगाने आम्ही कोकणवासियांना अधिकाधिक पर्यटनाच्या सोयीसुविधा देत असताना रोजगाराच्या सुद्धा संधी उपलब्ध करून देऊ अशी मला खात्री आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद LIVEचं यूट्यूब चॅनल.
मांगल्याची गुढी आणि आनंदाचा पाडवा, कडू कडू लिंबाला गोकुळचा गोडवा, आपल्या पानात हवाच हवा गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीचा गोडवा. गोकुळकडून सर्वांना गुढीपाडवा आणि नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
भाषा संदर्भात एक वेगळं आकर्षण आजही आहे आणि मच्छिंद्र कांबळेजी हे आमच्या मालवणी भाषेतले अमिताभ बच्चन आहेत. त्यांच्यासारख्या उंचीचा माणूस हा अजूनपर्यंत तरी आपल्या मालवणी मातीतून जन्माला आलेला नाही. म्हणून त्यांच्या सगळ्या एकंदरीत कारकिर्दीबद्दल भावी पिढीला त्यांच्याकडून प्रेरणा मिळावी म्हणून त्यांच्या बाबतीचे कुठलं ना कुठलं तरी त्यांचे विचार, त्यांची कामं, त्यांची नाटकं पुढे कसे घेऊन जाऊ शकतो या संदर्भात आमच्या डोक्यामध्ये काही विचार आहे, ते येणाऱ्या कालावधीमध्ये तुमच्यासमोर आणू.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद LIVEचं यूट्यूब चॅनल.
कडाक्याच्या उन्हात गारव्यासाठी एसी, फ्रीज, कूलर खरेदी करण्याच्या विचारात आहात? मग हॅवल्स ब्रँडची लॉयड गॅलरी आहे ना, त्यासाठी कोल्हापूर, पुणे, मुंबई जाण्याची गरज नाही. सिंधुदुर्गात पहिल्यांदाच कणकवलीत हॅवल्स ब्रँडची सुसज्ज लॉयड गॅलरी, अत्याधुनिक पद्धतीचे heavy duty AC, deep fridge, cooler तसेच कमी वीज बिल येण्यासाठी 5 स्टार AC, 4 star, 3 स्टारची पूर्ण रेंज, वेगवेगळ्या दर्जेदार ब्रँडेड कंपनीच्या वस्तूही उपलब्ध. एवढंच नाही तर सेल आफ्टर सर्व्हिसही उपलब्ध. आता अधिक वेळ दौडू नका. पत्ता RY enterprises, Wagde Naik petrol पंपासमोर, कणकवली. मोबाईल नंबर 9619611558 आणि 9130347908.
आमच्या सगळ्या विरोधकांवर शिरा पडून दे ह्या अशा भाषेमध्ये मी शुभेच्छा देतो. आमच्या सगळ्या विरोधकांवर शिरा पडून दे ह्या अशा भाषेमध्ये मी शुभेच्छा देतो. आमच्या सगळ्या विरोधकांवर शिरा पडून दे ह्या अशा भाषेमध्ये मी शुभेच्छा देतो. आमच्या सगळ्या विरोधकांवर शिरा पडून दे ह्या अशा भाषेमध्ये मी शुभेच्छा देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद LIVEचं यूट्यूब चॅनल.
कडाक्याच्या उन्हात गारव्यासाठी एसी, फ्रीज, कूलर खरेदी करण्याच्या विचारात आहात? मग हॅवल्स ब्रँडची लॉयड गॅलरी आहे ना, त्यासाठी कोल्हापूर, पुणे, मुंबई जाण्याची गरज नाही. सिंधुदुर्गात पहिल्यांदाच कणकवलीत हॅवल्स ब्रँडची सुसज्ज लॉयड गॅलरी, अत्याधुनिक पद्धतीचे heavy duty AC, deep fridge, cooler तसेच कमी वीज बिल येण्यासाठी 5 स्टार AC, 4 star, 3 स्टारची पूर्ण रेंज, वेगवेगळ्या दर्जेदार ब्रँडेड कंपनीच्या वस्तूही उपलब्ध. एवढंच नाही तर सेल आफ्टर सर्व्हिसही उपलब्ध. आता अधिक वेळ दौडू नका. पत्ता RY enterprises, Wagde Naik petrol पंपासमोर, कणकवली. मोबाईल नंबर 9619611558 आणि 9130347908.
कणकवली, वैभववाडी, देवगड तालुक्यात वन्य प्राणी यांचा वावर वाढत असल्यानं लोकांमध्ये जनजागृती व्हावी तसंच लोकांनी सावधानता घ्यावी याचा प्रसार करण्यासाठी तिन्ही तालुक्यात विविध प्रकारची माहिती पत्रक वाटून व बॅनर लावून वनविभागाकडून प्रसार करण्यात येत असल्याचं कणकवली वनपरिक्षेत्र अधिकारी राजेंद्र घुणकीकर यांनी सांगितलंय.
महाराष्ट्र शासन, वन विभाग सावंतवाडी, वनपरिक्षेत्र कणकवली. आपल्या भागातील वनाचे रक्षण करा आणि वन्य प्राणी यांचे रक्षण करा.
देवगड तालुक्यात एक दोन ठिकाणी गवारेड्याने मानवावर हल्ला केला. नागवे कनेडीमध्ये बिबट्याचा वावर चालू आहे, फोंड्यामध्ये बिबट्याचा वावर चालू आहे, वैभववाडीतसुद्धा वेगवेगळ्या तक्रारी येत आहेत. त्या अनुषंगानं लोकांमध्ये जनजागृती व्हावी यासाठी प्रत्येक गावामध्ये पोस्टर्स, बॅनर, हँडबिल प्रत्येकाला छापून देण्यात येत आहेत. या पद्धतीनं मोठ्या प्रमाणात जनजागृती करण्यात येत आहे. सदरची ही कार्यवाही महाराष्ट्र शासनाच्या वन विभागाच्या वतीनं आणि वनपरिक्षेत्र कणकवली यांच्या वतीनं करण्यात येत आहे. वन्य प्राण्यांचा वावर असल्यामुळं लोकांनी स्वतःच्या जीविताची काळजी घ्यावी, ती दक्षता घेण्याच्या दृष्टिकोनातून कोणकोणती दक्षता घ्यावी याची जनजागृती व्हावी आणि लोकांना माहिती मिळावी त्या उद्देशानं या गाडीत स्पीकर वगैरे बसवून संपूर्ण तिन्ही वैभववाडी, कणकवली, देवगड तिन्ही तालुक्यात जनजागृतीची मोहीम चालू आहे. कोणकोणत्या उपाययोजना कराव्यात, कोणती काळजी घ्यावी, रात्रीच्या वेळी फिरू नये किंवा फिरत असताना शेतीत बागेत काम करत असताना मोबाईलवर गाणी वाजवावे, जेणेकरून आवाजाच्या दिशेने कोणताही वन्य प्राणी येऊ नये, याबाबत लोकांमध्ये जनजागृती करण्यात येत आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद LIVEचं यूट्यूब चॅनल.
गोकुळच्या ताक, दही आणि लस्सी सोबत हा उन्हाळा बनवा अधिक टेस्टी, अधिक कूल. गोकुळ सोबत गोकुल.
देवगड दहिबाव येथील अन्नपूर्णा नदीतील पाणी पातळी घटली आहे. त्यामुळे देवगड तालुक्यातील ऐन मे महिन्याच्या आधीच अनेक गावांमध्ये पाणी टंचाई निर्माण झाली आहे. तालुक्यातील बहुतांशी ग्रामीण भागाबरोबरच शहरी भागात देखील भीषण पाणी टंचाईला तोंड देण्याची वेळ आली आहे. भूगर्भातील पाणीसाठा सुमारे 200 ते 250 फुटांच्या खाली पोहोचला आहे. त्यामुळे बोरवेलचे पाणी कमी झालं आहे तर विहिरींनी तळ गाठला आहे, अशी भयानक स्थिती दिसत आहे.
दहिबाव येथील अन्नपूर्णा नदीच्या पाण्याची पातळी घटल्यामुळे सध्या देवगड जामसंडे येथे तीव्र पाणी टंचाई निर्माण झालेली आहे. आता आपण आहोत दहिबाव येथील अन्नपूर्णा नदीच्या नदीपात्रात. तर या ठिकाणी देवगड येथील बहुसंख्य गावांमध्ये सध्या तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे आणि त्याचा संबंध या अन्नपूर्णा नदीशी आहे आणि तेच आपण जाणून घेऊया. येथील शिवलकर आणि या ठिकाणचे ग्रामस्थ आहेत यांच्याकडून आपण जाणून घेऊया की अन्नपूर्णा नदी पात्रामध्ये पाणी नेमकं कमी होण्याचं काय कारण आहे.
माझं नाव रवींद्र तुकाराम शिवलकर, या गावचा स्थानिक रहिवासी आणि ह्या ग्रामपंचायत सदस्या समीक्षा सुधीर दहिबावकर, दहिबाव ग्रामपंचायत सदस्य.
समीक्षा सुधीर दहिबाव.
तुम्ही आता विचारलं की या ठिकाणी अन्नपूर्णा नदीमध्ये पाण्याचा साठा कमी झालेला आहे. पाण्याचा साठा कमी होण्याच्या पाठीमागची कारणं म्हणजे काय, तर या दहिबाव अन्नपूर्णा नदीवरती दहिबाव गाव, बागमळा, नारिंग्रा, इंदळे, बिडबाव, तांबडे ह्या 5 गावांना पाणी पुरवठा पहिला इथून होतो. तसंच देवगड नळपाणी, जामसंडे नळपाणी पूरक योजना म्हणून 1990 सालापासून जवळजवळ कार्यान्वित झालेली आहे आणि ती पूरक योजना म्हणून आहे, पण तिथेसुद्धा आज कंप्लीट पाणी उपलब्ध पाणी हे केलं जात आहे, पुरवलं जात आहे याच योजनेमधून. मुळात म्हणजे या ठिकाणी नदीची जे सुरुवातीची जी नदी होती त्या ठिकाणी ज्या कोंडी होत्या त्या कोंडी प्रामुख्याने हा जे मातीचे बंधारे घातले जात आहेत हे बंधारे पाऊस पडण्यापूर्वी काढले जात नाहीत आणि ह्या बंधारा संपूर्ण त्या कोंडीमध्ये जाऊन त्या कोंडी भरल्या जातात. आणि आता ज्या ठिकाणी कोंडी होतात तिथे ढोपारभर पाणी जेमतेम असेल, तुम्ही चालत जाऊ शकता, जिथे कोंडी होत्या त्या ठिकाणी तुम्ही चालत जाऊ शकता. अशी या अन्नपूर्णा नदीची आता अवस्था झालेली आहे. याचं प्रामुख्याने कारण म्हणजे काय, तर या ठिकाणी मला वाटतं जलसंधारण मंत्री अजित पवार होते त्यावेळेला मोठे बुलडोजर आणि थोडासा गाळ उपसला गेलेला होता, परंतु उद्भवाच्या ठिकाणापासून इथून अन्नपूर्णा नदीपर्यंत इतक्या प्रमाणात गाळ साठलेला आहे, त्या गाळाचा उपसा होऊन डीप मारणं गरजेचं आहे आणि जोपर्यंत डीप होत नाही तोपर्यंत पाण्याचा साठा या ठिकाणी मुबलक होऊ शकत नाही. आता देवगड जामसंड्याचं एक पंप 125 HPचा सातत्याने चालू आहे. आता मला वाटतं काहीतरी 15-16 तास ते पाणी उपसा करत आहेत आणि आमचे 5 पंप मिळून 75 HP, 5 ग्रामपंचायत 75 पाणी कमीच होतले, त्याच्यामध्ये काही 10 HPचे पंप आहेत, तर ते साधारण 65-70 HPचे पंप पाणी उपसा करत आहेत. आणि मुळात गंमत अशी झालेली आहे की आज पाण्याचा साठा इथे अजिबातच नाही, पूर्ण पाण्याचं स्तोत्र कमी होत झालेलं आहे. मग त्यासाठी उपाययोजना शासनाच्या माध्यमातून केली गेली पाहिजे, ती होत नाही आहे. याचं कारण आम्ही पाठपुरावा करतो. या ठिकाणी जे आता जवळजवळ पाठीमागे आपल्या बघताय बंधारा घातलेला आहे मातीच्या बॅगा, हा दरवर्षी बंधारा घातला जातो, किमान 7 ते 8 हजार बॅगा भरून माती घातली जाते, त्याच्यातला 25% सुद्धा बाहेर काढलं जात नाही, तो पुन्हा पुराच्या पाण्याने परत तो कोंडीमध्ये जातो आणि पुन्हा तो नदीमध्ये विखुरला जातो आणि त्यामुळे पाण्याचा जो साठा आहे तो कंप्लीट कमी होतो. यावर्षी सुद्धा आता एप्रिल आता चालू झालेला आहे, पण किमान 15 दिवसाच्या नंतर साधारणतः पाण्याची टंचाई भासणार आहे. मग अशा वेळेला करणार काय आता? हे फक्त त्यावेळेला एक JCB पाठवतील, 2 डंपर पाठवतील आणि थोडासा उपसा करतील, पण कायमस्वरूपी याच्यावरती उपाययोजना होणं गरजेचे आहे. ते याच्यासाठी कोणी इकडे लक्ष देत नाहीये. या बंधाऱ्याच्या ठिकाणी मी जवळजवळ मला 10 वर्षापूर्वी, मला वाटतं 2003 2007 या सालामध्ये मी ग्रामपंचायत सदस्य होतो आणि ग्राम पाणी पुरवठा स्वच्छ समितीचा अध्यक्ष होतो. त्यावेळेला या बंधाऱ्याच्या ठिकाणी मातीचा बंधारा घालू नका, इथे ब्रिज कम बंधारा घाला, जेणेकरून मातीचं प्रमाण 10% होईल. आज इथे 90-100% मातीचा बंधारा घातला जातोय आणि तेवढी माती नदीमध्ये पसरली जाते. मग त्या ठिकाणी जर तुम्ही ब्रिज कम बंधारा घातलात तर कोटकामते दहिबावमधून कोटकामते शॉर्टकट आहे जे 7 किलोमीटर रनिंग वाचेल आणि छोटी मोठी वाहने या बाजूकडून जाऊ शकतील. यासाठी नियोजनकडे सुद्धा मला वाटतं काहीतरी आराखड्यामध्ये आलेलं आहे मंत्र
आमचा सगळं सातत्याने प्रयत्न चालू आहेत त्या गोष्टीसाठी.
आणि यासाठी आमचा कायमस्वरूपी पाठपुरावा चालू आहे.
प्रत्येक वर्षी पाठपुरावा. आता ह्याच्या मागे किती जवळजवळ 2 लाख रुपये काय 1.5 लाख किती खर्च करतात मला माहिती नाही, कारण ते आता सध्या ग्रामीण पुरवठा किंवा नगरपंचायत देवगड घालते बंधारा. पण आज कित्येक वर्ष हा बंधारा असा घातला जातो, त्याच्यावरती जर एवढा खर्च होतोय, मग तो जर ब्रिज कम बंधारा घातला गेला असता तर त्याच्यामध्ये जास्तीत जास्त खर्च झाला असता, पण यापुढे मातीचं भराव वगैरे नदीमध्ये पडला नसता आणि पाण्याचा साठा मुबलक झाला असता. ज्या वेळेला देवगड नळ पाणी पुरवठा योजना चालू झाली पूरक योजना म्हणून, त्यावेळेला मला वाटतं त्यावेळेला त्या इस्टिमेटमध्ये या दोन्ही नदीच्या दोन्ही साईडने कोल्हापुरी बंधारे बांधले गेले पाहिजे होते, ते बांधले गेले नाहीत. त्या इस्टिमेटमध्ये होतं असं माझा अंदाज आहे. कारण ज्या वेळेला प्रथम इथून पाणी उपसा करण्यापूर्वी प्रथम दहिबाव शाळे 1 नंबरमध्ये मिटिंग झाली, त्या मिटिंगला मी होतो आणि त्यावेळेला आमदार आप्पासाहेब गोगटे होते. आमदार साहेब गोगटे यांनी त्यावेळेला हा विषय संघ सर्व केलेला होता आणि त्यांच्याच माध्यमातून देवगड पाणी पुरवठा झाले, नळ योजना कार्यान्वित झालेली आहे. पण त्यानंतर आता इकडे ह्या बंधाऱ्याच्या संदर्भामध्ये जर आम्ही विचारणा केली तर ते नाही आहे, होणार नाही वगैरे उत्तरं मिळतात. मग हे जर बंधारे झाले दोन्ही बाजूने दोन बंधारे, आज आमच्या नदीच्या लगतच्या असलेल्या माड बागायती जमिनी वगैरे हे मातीचा भाग असल्यामुळे सगळ्या धुपल्या जात आहेत. माड सगळे मोठे धरते माड आज उकळून पडत आहेत, अशी परिस्थिती. मग त्यासाठी कोल्हापूर बंधारे होणं गरजेचं आहे. त्यासाठी शासनाने याच्यामध्ये पुढाकार घेऊन भविष्यात नळ या अन्नपूर्णा नदीमधून कोणालाही पाणी टंचाई भासणार नाही. परंतु जर शासन याच्यामध्ये जर पूर्ण लक्ष केंद्रित करेल आणि दोन्ही बंधारे बांधून घेऊन नदीचा आत्ता आपण ज्या ठिकाणी उभो आहोत त्या ठिकाणी आज 5 फूट डीप होणं गरजेचं आहे.
आणि ही परिस्थिती आजूबाजूची बघतायच आहे तुम्ही, ही परिस्थिती म्हणजे नदीला खोलगटपणा आमचा राहिलाच नाही.
काय हे बघताय तुम्ही सगळ्या बाजूने संपूर्ण माती कशी विखुरलेली आहे. नदीचा जो खोलगटपणा होता तो सगळा उथळपणा झालाय. आज आपले जिथे उभं होत आपण त्या ठिकाणी किमान 5 ते 7 फूट अधिकच किमान याच्यामध्ये खोली वाढली पाहिजे. मग हा एवढा गाळ उपसून बाहेर गेला पाहिजे. मग त्यासाठी मोठमोठी यंत्रणा, बुलडोजर वगैरे मोठे हे डंपर वगैरे आणून तो सगळा माती उपसा करावा लागेल आणि तरच भविष्यात पाणी टंचाई देवगडमध्ये किंवा आमच्या स्थानिक लोकांना भासणार नाही. आता 15 दिवसांनी गेल्या वर्षी असंच परिस्थिती झाली. गेल्या वर्षी देवगडच्या योजना चालू होत्या आणि आमच्या सगळ्या योजना बंद होत्या आणि त्यासाठी आम्हाला प्रत्यक्ष आंदोलन करावं लागलं. आंदोलन केलं म्हणजे प्रत्यक्ष आम्ही बाकी काही केलं नाही, देवगडचं पत्र देऊन पाणी पुरवठा तुमचा बंद करा, कारण स्थानिक लोकांना जर पाणी पुरवठा होत नसेल तर तुम्ही देवगड शहरी भागामध्ये पाणी पुरवठा करता आणि स्थानिक लोक आज इथे पाणी पाणी करतायत. पाणी हा सर्वांचा जीवनमरणाचा प्रश्न आहे आणि तो पाणी पुरवठा सर्वांना व्हायला पाहिजे. देवगड जामसंडे हे काही आमचे वेगळे नाही आहेत, तेच आमचे भाऊ बंध सगळे होत. परंतु आमचं म्हणणं असं आहे की स्थानिकांना पाणी मिळत नसेल तर देवगडचं पाणी सुद्धा जर कायमस्वरूपी व्हायला पाहिजे असेल तर या ठिकाणी या नदीचं पात्र दोन्हीचं पात्र डीपमध्ये नेऊन 10 फुटाने कमीत कमी खोदाई करायला पाहिजे. खोदाई म्हणजे हा गाळ काढायचा आहे, खोदाई बाकी काही करायची नाही. गाळ काढून बाहेर काढायचा आणि दोन्ही बाजूने बंधारे बांधणं गरजेचं आहे. आणि यासाठी शासनाने पहिला प्रयत्न करायला पाहिजे असं मला मनापासून वाटतं.
शासनाला हीच विनंती आहे माझ्याकडून की ह्या नदीकडे, अन्नपूर्णा नावाने जी ओळखली जाते ही नदी, ह्या नदीकडे प्रयत्न करा की लक्ष द्या कर. हे जर अशी नदी जर भरत गेली तर पुढे पुढच्या येणाऱ्या गावांना, तुम्हाला आम्हाला सगळ्यांनाच त्याची गरज आहे या पाण्याची. आणि तीच पाण्याची टंचाई जर आता भासली तर पुढे किती अजून मे महिना यायचा आहे सर.
मॅडम,
त्यामुळे आम्ही सातत्याने प्रयत्न करतच आहोत, पण शासनाला आमची सुद्धा विनंती आहे की ह्याकडे लक्ष द्या म्हणून.
मॅडम, तुमचं नाव कसं?
समीक्षा सुधीर दहिबावकर, मी दहिबाव ग्रामपंचायत सदस्य आहे. राहते मी कुपलवाडीमध्ये, अन्नपूर्णा नदीच्या शेजारीच आमची गावं आहेत. पाणी भरलं जातं, कारण की ह्या हा नदीचा खोलगटपणा गेल्यामुळे घराची आजूबाजूची जी घरं आहेत त्यामध्ये पाणी घुसलं जातं.
जरा पण.
मग त्या नदीला पूर्वी म्हणतात की खोल होती ही नदी, पण आता ह्या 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 मला वाटतं ह्या 15 वर्षात मी बघते ना तर ही नदीला उचल आली वरती. म्हणजे ह्याचं कारण की हा जो बंधारा घातला जातो ह्या बंधाऱ्याचाच परिणाम आहे. त्यामुळे आम्हाला ब्रिज कम बंधाऱ्याचं तुम्ही लक्ष द्याल अशी माझी विनंती आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद LIVEचं यूट्यूब चॅनल.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा.
हेडलाईन्सचे प्रायोजक होते Tizer, go royal with Oxford.
महायुतीच्या उमेदवाराला 2 लाखांचं मताधिक्य देणार, रवींद्र चव्हाण यांना विश्वास. आमदार वैभव नाईक मातोश्रीच्या पगारावर, नितेश राणे यांचं टीकास्त्र. आणि तरुणांना पर्यटनातून रोजगाराच्या संधी देणार, विनायक राऊत यांचं आश्वासन.
हेडलाईन्सचे प्रायोजक होते Tizer, go royal with Oxford.
बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचा नंबर 1 महाचॅनल kokansad live. धन्यवाद.